शेतकरी बांधवांनो, आता हा रोप लागवडीचा 10,001चा प्लॉट आहे. तर <clears throat> आता इथं जर काही ठिकाणी आपण बघितलं, जसं इथं एक तुटाळ म्हणजे एक रोप नष्ट झालेलं आहे, काही ठिकाणी तुटाळ झालेली आहे. तर मग त्या ठिकाणी आपल्याला तुटाळ भरणं गरजेचं आहे, कारण की प्रति एकरी किंवा प्रति हेक्टरी रोपांची संख्या मेंटेन होऊन तेवढ्या ऊसांचं जे आहे ते संख्या मेंटेन झाली पाहिजे, जेणेकरून आपल्या उत्पादनामध्ये घट येणार नाही. तर आता हा प्लॉट लागवड झाल्याच्या नंतर संबंधित शेतकरी महोदयांनी इथं जी काही होणारी तुटाळ आहे त्या अनुषंगानं रोपं तयार केलेले आहेत. तर ते कशा पद्धतीने केलेले आहेत? आता सुपर केन नर्सरी तंत्रज्ञानाचा आपण अवलंब करण्यासाठी सांगतो, मग त्याच्यासाठी जे आहे ते प्लास्टिकचा बारदाना घ्या, ते अंथरा आणि ह्या सगळ्या जे काही गोष्टी आपण सांगतो, तर त्याला काही सोप्या पण गोष्टी आहेत ज्या आपण म्हणजे तेवढे किचकट कुटाने न करता, लेबर उपलब्ध नसल्याकारणानं आपल्याला थोडंसं ते अवघड वाटतं. तर मग अशा ठिकाणी आपण थेट आपल्या शेतातल्या सरीमध्ये कसे रोपं तयार करू शकतो, किंवा आता मूलभूत बेना नॅचरल शुगरच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिलं आहे, मग ते मूलभूत बेणं डायरेक्ट दोन टिपरी पद्धतीनं, दोन डोळा टिपरी पद्धतीनं जर लागवड करायची म्हणजे तर आपला खर्च जास्त होतो, कारण की नवीन व्हरायट्या ज्या काही तीन आहेत तर त्याचं एक ऊस आपल्याला जवळपास वाहतुकीसहित जर पाहायला गेलं तर 60 रुपयाला एक ऊस पडलेला आहे. मग अशा ठिकाणी आपण एक डोळा पद्धतीनंच लागवड केली पाहिजे. मग एक डोळा पद्धत एक तर आपण डोळा लावून त्याच्यावर ड्रीप अंथरून थोडी थोडी माती टाकून हे करायला पाहिजे, किंवा दाबायला ते थोडेसे अडचणीचं आहे. एक डोळा पद्धतला दाबून लावणं थोडंसं किचकट वाटतं. तर बघा, मी इथं दाखवतो की तर आता इथं जे आहे ते काय केलं बघा, इथं अशा पद्धतीनं जे आहे ते हे रोपं ह्यांनी तयार केलेले आहेत. असं सरीमध्ये जे आहे ते टिपरं टाकून दिले आहेत. आता ही उगून आलेली रोपं जे आहे ते आपण काढू शकतो व्यवस्थित जारवा न तोडता, आणि नंतर पुढं जिथं जिथं तुटाळ झालेली आहे त्या ठिकाणी जे आहे ते ह्याची आपण जे आहे ते लागवड करू शकतो. आता थोडंसं इथं पण थोडं चुका अशा झाल्यात की हे कांड्या व्यवस्थित हे झालं नाहीत, माती न झाल्यामुळे उगून नाही आल्या. मात्र आपण अशा एका सरीमध्ये जे आहे ते किंवा असं झाडाच्या थोडंसं साईडला सावलीच्या ठिकाणी अशा पद्धतीनं जे आहे ते रोपं तयार करून ठेवावेत. आता तिथं त्यांचं खालच्या साईडला जे आहे ते हे 100% असंच एक सक्सेस झालेलं आहे. तर अशा पद्धतीनं रोपं तयार करून ठेवा आणि हे तयार झालेले रोपं त्या तुटाळीच्या ठिकाणी जे आहे ते आपण लागवड करणं गरजेचं आहे.